नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आज खासदार संजय राऊत हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. नांदेड विमानतळावर राऊत यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. राऊत यांच्या स्वागतासाठी शिवसैनिक नांदेड विमानतळावर मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. परंतु या सर्व शिवसैनिकांना विमानतळाच्या आत प्रवेश पोलिसांनी नाकारलाय. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी देखील अडवण्यात आली आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी विमानतळाबाहेर पोलिसांनी अडवल्यानं आष्टीकर हे प्रचंड आक्रमक झाले. पोलिसांसोबत त्यांची बाचाबाची झाली. त्यामुळे शिवसैनिक देखील आक्रमक झाले आणि विमानतळावर शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली आणि शिवसैनिक विमानतळाबाहेर निघून गेले. खासदार संजय राऊत हे आज येत आहेत म्हणून कोणीतरी पोलिसांना आदेश दिले असावेत असा आरोप देखील करण्यात आला.
इथलचे काही कर्मचारी कदाचित त्या BJPच्या मोडमधून अजून बाहेर पडत नाही आहेत. त्यांच्यावरचा बडगा जे BJPचा आहे तो कायम त्यांच्यावर माझ्या मनानं डोक्यात आहे. मी आता SP साहेबाला बोललो, हे लोक हमेशाच झाले. आमच्या शिवसेनेचं खच्चीकरण व्हावं किंवा तिथं त्यांना गर्दी दिसू नये या दृष्टिकोनातून हा अरेरावीचा धंदा चालू आहे. हे आम्ही सहन करणार नाही आणि याच गोष्टीसाठी मी आता SP साहेबाशी बोललो. SP साहेब आता माणसं पाठवत आहेत, आम्ही बघतो काय ते. पण कमर्शियल एअरपोर्ट असताना हा ठीक आहे, आम्ही मान्य करतो या मधामध्ये जाण्यासाठी त्याला प्रोटोकॉल लागतो, नक्की त्याच्या आमच्या जिल्हा प्रमुखाकडून किंवा संपर्क प्रमुखाकडून नावं दिली पाहिजेत. पण पार्किंगमध्ये येण्यासाठी कोणालाही मज्जाव करता येणार नाही आहे. पण अशा प्रकारचा मज्जाव हे सगळ्याला करत असल्यामुळं माझीसुद्धा मी गाडी बाहेरच थांबून माझी गाडी एक गाडी मी इथं संजय राऊत साहेबाला आणण्यासाठी मी रिसीव्ह करण्यासाठी पाठवली होती. त्या गाडीला यांनी अडवलं, हुज्जत खेळली त्याच्यासोबत खूप वेळ. आणि माझा लोगो मला जे शासनाने भारत शासनाने जो मला लोगो दिला तो लोगो त्याला गाडीला चिटकून असताना या लोकांनी अडवतात. आणि इथला PI सांगतो की त्याला ओळख नसेल तर काय, मग आम्ही आमच्या म्हणजे काय क्रिमिनलचे जसे पोलीस स्टेशनमध्ये फोटो लावतात तसे आम्ही तो फोटो लावून ठेवावं का काय, अशी परिस्थिती आहे. आणि BJPचे चुत्या माणसं कोणी रोडवरचे रोड रोमिओ सुद्धा तिथं येऊन मधामध्ये येऊन तिथं त्या
ॲप्रॉनवर
रनवेवर जाऊन फोटो काढतात. हे कोणता प्रोटोकॉल आहे? म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीची मुभा आहे. अरे कुठंतरी नियम शिल्लक ठेवता का नाही, का सगळे धाब्यावर नेऊन ठेवतात?
बरं, पार्लमेंटरी कमिटीकडं तुम्ही याची तक्रार करणार आहात का?
100% तक्रार करणार आहे मी. आत्ता प्रोटोकॉलला सगळा 100% मी तक्रार करणार आहे. आणि आम्ही आता असं ठरवलं आहे की साहेबांना त्यांनीच जाऊन रिसीव्ह करून आणू, आम्ही थांबतोच बाहेर इथेच.
प्रतिनिधी गजानन जिदेवार, DNA Marathi, Nanded.